केलं झूम थोडं.
हॅलो हॅलो, गुड इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज मी संध्याकाळी ब्लॉग सुरू करते आणि माझी पॅकिंग सुरू आहे. इकडे बघा, ही एक बॅग आहे, ही एक बॅग आहे, ही साहिलची बॅग आहे आणि इकडे ही माझी एक मोठी ट्रॉली आहे. हे बघा ही. तर बॅग पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ सुरू करते मी संध्याकाळी आणि शेवटचा व्हिडिओ असेल ह्या घरातून हा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ स्टॉप होणार माझ्या घरी पोहोचल्यावर. तर मी मधला जो बी माझा प्रवास आहे हा मी तुमच्यासोबत सगळा शेअर करणार आहे. तर आणि आता संध्याकाळ झाली आहे आणि मी निघणार आहे उद्या सकाळी. तर उद्या सकाळी गाडीवाल्याला सांगून ठेवलं आहे, तो सकाळी येणार आहे गाडीवाला. पहाटे 5 वाजता आम्ही निघणार आहोत सगळे. आणि तर आता रात्रीचे वाजले आहे 10. वरण भात बनवलेला आहे आणि अंड्याची भुर्जी बनवली आहे आज. सगळे जेवायला बसले आहे. हे बघा, हे बघा. आणि हा आजचा व्हिडिओ हा शेवटचा जेवणाचा संघ असणार आहे. उद्या मी माझ्या घरी असणार आहे आणि घरून बोलणार. तर इकडे आमचे दादा सांगत आहे की रस्त्याने जाताना पोरीला नीट नीट सांभाळ, व्यवस्थित जा घरी, असं दादा सांगत आहे आमचे. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
<laughs> तर सकाळचे 5 वाजले आहे आणि आता आम्ही सगळे रेडी झालो आहोत. हे बघा, ही नाही येणार आहे, पोरं घेऊन चालले, आई येते. आणि कारण की आमचे दादा घरी आहेत ना, त्याच्यामुळे ही पण घरी आहे. कारण की दादांना जेवण वगैरे द्यावं लागेल, तर ती नाही येणार आहे. तर आई आम्ही सगळे चाललो आहे. तर मग चला, आता सकाळचे वाजले आहे 5. चला.
हे छोटे चालेल का? जरा.
चला.
काय भेटू बोलो.
हां हां. तर आता आम्ही निघालो आहे आणि इकडनं आम्ही जाणार आहोत पुण्याला, पुण्याला बहिणीकडे माझ्या. तर चला मग. पूर्ण अंधार आहे अजून पण.
तर आता आम्ही इथे नाश्ता वगैरे करतो आहे आणि मग निघतो आहे. अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचतो आहे आम्ही. तर इकडे मी घेतले आहे इडली सांबर आणि त्या इकडे प्रणयने डोसा घेतला आहे. तर इकडे आईने घेतला आहे उत्तप्पा आणि उत्तप्पा खूपच टेस्टी आहे. हे बघा बघा, हे महादेव हॉटेल आहे, प्रसिद्ध भेळ मिसळ व प्युअर व्हेज रेस्टॉरंट. लाडो चलो आहे, चल गाडीत बसा, चला चला चला. नाश्ता वगैरे करून आता आम्ही निघालो आहे आणि आता आम्ही आहोत राजगुरुनगरच्या पुढे. चाक बघा, दगडूशेठ गणपती. हे बघा, ही आहे माझी बहीण, दिसते का नाही आईसारखी? चला, पोहोचलो आहे आम्ही आता इथे. चला आम्ही यांच्या घरी. नमस्कार.
हाय हाय.
हे बघा आमचे दाजी आहेत.
हा, नमस्कार.
हॅलो, कुठे आली? मावशीच्या घरी आली? ओ, मावशीकडे आली. चहा आला, चहा आला. चला, बहीण माझी स्वयंपाक करतीये. जेवण वगैरे करून आता आम्ही निघणार आहोत 1 वाजेपर्यंत इथून. तर इकडे चालला आहे स्वयंपाक ताईचा. मला नॉनव्हेज नाही खायचे आज, मंगळवारी मी खात नाही ना, त्यामुळं खीर बनवली आहे आणि ही बनवली आहे वाटाणा बटाट्याची भाजी आणि माझ्या भावासाठी बनवलं आहे चिकन. भावासाठी चिकन वय, <laughs> भाऊ चिकन खातो ना. इकडे लाडासाठी डाळ बनवली आहे, हे बघा. इकडे फोटो सेक्शन चालू आहे भावा बहिणीचं.
अगं त्या तोंड सोडला तिथे तुम्ही घरी येऊन.
<laughs> झालं का? तर आता मी बसलो आहे जेवायला. हे बघा, इकडे जेवणाची तयारी करतीये.
खायचं ते काय? खीर खाल्ली, चिकन नाही खाल्लं, चिकन खाल्लं.
हे बघा आमची दाजी <laughs> पाणी घेऊन आले.
पाणी घेऊन आले बघा लाडक्या मेवणीला.
अरे बापरे, मला thank you thank you.
हा.
तर आज मंगळवार आहे, हे व्हेज बनवलं आहे माझ्यासाठी.
ए, शूटिंग कर.
हे बघा सासूची सेवा बघा. जेव तिथं बसते आई तू.
नाही, ते नाही बसणार करत.
तर आता आम्ही बसलो आहे सगळे जेवायला.
या जेवायला.
या जेवायला.
या जेवायला, या जेवायला. हा बोल संतोष बोल.
या ना आता, हे बघ, तुम्हाला किती वेळा बोलवलं मी.
हे बघा
आकाड बोलू आपण.
बहिणीने चिकन केले आज त्याच्यासाठी. आज लय खुश आहे आमचा भाऊ. चला, मोठी बहीण आहे लाडोची, मोठी बहीण हो की नाही? मोठी बहीण आहे तुझी ती.
मी ड्रेस चेंज केला आहे आणि आता आम्ही निघालो आहे इथून एअरपोर्टला. तर काय हो, हे दाजी ना आमच्या असंच करता बरं का?
मग बरोबर आहे दाजी.
हा दाजी हो का? हे बघा डॉक्टर चालू आहे आईसोबत फोटो सेक्शन. हे बघा शनी भेटल्या मायले की इकडे फोटो काढ. तर फायनली सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आहे, खूप सारी मस्ती केली, व्हिडिओ बनवले. आता आम्ही निघतो आहे. तर ताई लावती हळदी कुंकू. आता निघालो आहे आम्ही आणि ताई पण येते सोडवायला एअरपोर्टला, दाजी पण येतात. ते <laughs> कसं तरी ॲडजस्ट केलं आम्ही गाडीमध्ये. <laughs> चला म्हणलं तुम्ही पण. <laughs> तर आता मी पोहोचले आहे एअरपोर्टला.
तुमच्या कुठले ते गाणं बघ.
हा
ए वक्त
<laughs> गाणं म्हणताय. <laughs>
चला.
चला, आमची दाजी गाणे म्हणताय. बोला बोला,
वापस जरा दौड़ पीछे. तू बोल ना आता गाणं.
ते गाणं म्हणताय, ए वक्त थम जा.
मैं की कभी ना याद आए ससुराल. ए मामाला घे, मामा रडायला लागला. ए मामाला घे, मामाला घे, मामाला घे, मामाला घे.
लावू का बाबा? ये इकडे संतोष.
जा, जा.
हा चला,
तिकडे जा तू, ते तसं तिकडे येतील चालत, मग ये.
नाही चला जाऊ का? हा हा
लळा असतो किती केलं तरी. लाडो अय लाडो,
रडू नको. येईन ना नोव्हेंबर. हा नोव्हेंबरमध्ये येईन ना परत.
तो चड्डे शिवून ठेव.
नोव्हेंबरमध्ये परत येते मी. हा जरा लई सवय झाली माझी, त्यांना घरी गेलं का याडेवाणी होईल आता.
त्यांना पण तिला वाटलं त्यांना घे मग. अरे तो नाही येणार, तो नाही येणार. चल चल, व्हिडिओ घे. करो. बाय बोलिये ना, बाय बोलिये. नाही अगो बाई, दादाला बाय नाही बोलायचं. <laughs> चल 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 चल, चलो चलो चलो, चला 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 चला. जायलाच तयार नाही प्रणय श्रवण, प्रणय श्रवण. आता आलो आम्ही आतमध्ये. हे बघा, इथे आमची बॅग चेकिंग होईल आता. बॅग घे, आली बॅग, बॅग घे. इथे आमची बॅग चेकिंग झाली आहे. आता आपण तिकीट घेऊन बॅग जमा करूया. तर बॅग वगैरे आम्ही जमा केली आहे आणि आम्हाला बॅग डायरेक्ट आमच्या स्टॉपला भेटणार आहे. लास्ट हे लाडोला इथे लाडो मँगो ज्यूस घेतला लाडोनी. चला चला, आमची ही आहे इंडिगो. फायनली आम्ही पोहोचलो आहे 7 नंबर गेटला. आता अर्धा तास बाकी आहे. आमची सगळी चेकिंग वगैरे झाली आहे, बॅग पण आम्ही दिल्या आहेत आणि आता आम्ही चाललो आहे फ्लाईटमध्ये बसायला. पण त्यांनी सांगितले अजून अर्धा तास आहे. तर लाडोने घेतले आहे चिप्स, मम्मीने घेतले आहे ड्रायफ्रूट लड्डू. हे बघा, अभी जाना है फ्लाइट में. देखिए आ गए, अपना फ्लाइट आ गए. चलो चलिए लाडो, चलो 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 चलो. देखिए एरोप्लेन. तर ही आहे आमची फ्लाईट. आता आम्ही चाललो आहे बसायला आतमध्ये. आता आम्ही चाललो आहे फ्लाईटमध्ये बसायला. तर आता आम्ही आलो आहे फ्लाईटमध्ये बसायला. आमचं आता सीट बघतोय आम्ही. ही बॅग घे, ही पण ठेव वरती, वरती नको ठेवू. हां, कोणतं हे आहे का ते का? फायनली आम्ही बसलो आहे फ्लाईटमध्ये. लाडो प्रणय इतका रडला ना, इतका रडला ना, इतकं वाईट वाटलं ना प्रणयसाठी मला आज. आणि असं चालली आता मी आणि एकटं एकटं वाटतंय मला. पोरांची सवय लागली होती मला खूप. तर आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 7 आणि अजूनही आम्ही फ्लाईटमध्येच आहे. हे बघा, अंधार पडला आहे, लाडू इकडे झोपली आहे. आता आम्ही उतरत आहे, पोहोचलो आहे आम्ही आता. चला, आता वाजले आहे रात्रीचे 8 आणि आम्ही आता पोहोचलो आहे 8 वाजता. तर आता आम्ही घेऊया आमच्या बॅग पहिले. तर चला, तर इथे 4 नंबरला बॅग कलेक्ट करायची आहे आता. ते बघ, आपली बॅग आली बघ, आपली बॅग आली. तिकडे फिरून येईन तिकडनं. तर आली आहे आमची बॅग. साईला आली बॅग घेती पाठीमागची बघ आपली ब्लू कलरची. अजून एक नाही आली, अजून एक नाही आली. हे बघ, ही लाल बॅग आपली, घे. चला, आता आम्ही इथे उतरलो आहे आणि कॅब बुक केली आहे. आता घरी चालले आहे मी. चला मग. तर आता पोहोचलो आहे मी घरी आणि आता ही घराची एंट्री आहे माझ्या. तर आता आलो आहे लिफ्टमध्ये, आता चाललो आहे वरती घरात. हा आहे माझा फ्लॅट. आता कुलूप आहे, आपण कुलूप उघडूया आणि जाऊया. चला, तर आता पोहोचलो आहे आम्ही घरात आणि हा आहे उफ, तर पोहोचलो आहे आम्ही आता घरी. हा आहे माझा घराचा हॉल. हे बघा, हे बघा, हे लाडूचा बड्डे केला होता ना, तर बड्डेचं ठेवलं होतं मी डेकोरेशन. तर तुम्हाला माझं पूर्ण घर मी तुम्हाला दाखवेल नंतर, माझे बेडरूम वगैरे, माझं तिकडे एक हॉल आहे. तुम्हाला मी पूर्ण माझं घर कधीतरी दाखवेल मी. आता खूप पसारा आहे घरामध्ये, कारण की मी एवढे दिवस नव्हते. तर इकडे बघा, लाडू आल्या आल्या काय करते बघा. लाडू काय काय हे, हे बघा <laughs> हे जम्पिंग आहे, लाडूसाठी घेतले होते मी. तर मी निघताना घरून माझ्या जी कामवाली आहे त्यांना फोन केला होता की मी निघत आहे, तुम्ही थोडंसं घराची साफसफाई करा आणि थोडंसं स्वयंपाक करून ठेवा. तर ती आली होती, चावी तिच्याकडे असते एक चावी माझ्या कामवालीकडे. तर ती आली आणि बिर्याणी बनवून ठेवली आहे. हे बघा, हे का बिर्याणी बनवून ठेवली आहे. तर आता आम्ही जेवण करतो आणि झोपतो. खूप थकावट झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आता बाय बाय. <laughs> माझ्या घरून बाय बाय बोलते मी तुम्हाला. आता मी पोहोचले आहे. ठीक आहे, चला मग बाय.